मालवण तर फिरायला जायचं आहे, पण कसं जायचं आणखीन कुठं जायचं हे फक्त आपल्याला समजलं पाहिजे, आणखीन हे आपल्याला कळालं पाहिजे. यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हा मालवण ट्रिपचा दोन दिवसाचा प्लॅन. तर मित्रांनो, मालवण पोहोचल्यानंतर सर्वजण टार्करली किंवा मालवण र येथे राहण्याची सोय पाहतात, तर थोडं थांबा. तर टार्करली आणखीन मालवण याच्या मधोमध वाहिरी नावाचा असा अथांग आणखीन शांत मनुष्यविरहित असा समुद्रकिनारा आहे. इथे फार वर्दळ नसल्यामुळे राहण्याची आणखीन जेवणाची इथे उत्तम सोय होऊ शकते.
हा समुद्रकिनारा जास्त प्रसिद्धीस नसल्यामुळे फार कमी दरामध्ये इथे राहण्याची आणखी जेवणाची सोय होऊ शकते. कोल्हापूरहून टार्करली येण्यासाठी अडीच ते तीन तास लागू शकतात. या समुद्रकिनाऱ्याच्या डाव्या बाजूस टार्करली आणखीन देवबागचा संगम, तर उजव्या बाजूला मालवण दांडी आणखी सिंधुदुर्गचा किल्ला दिमाखात उभा आहे. आपण वाहिरीला पोचल्यानंतर दुपारचे जेवण करून दुपार आणखीन संध्याकाळ इथे निवांत घालवू शकतो. इथला स्वच्छ आणखीन अथांग असा समुद्रकिनारा, निळं पाणी आणि संध्याकाळी सूर्यास्ताचे दर्शन घेऊन थकवा घालवून दुसऱ्या दिवशी मालवणसाठी वॉटर स्पोर्ट्स करण्यासाठी जाऊ शकता. वायरीपासून मालवण वीस ते पंचवीस मिनिटाचे अंतर आहे आणि इथूनच सुरू होतो आपला अविस्मरणीय असा मालवण कोकण प्रवास. मालवण दांडीवरूनच स्कुबा डायव्हिंग आणि पॅरासेलिंगसाठी बोटी सुटतात. इथे आपल्याला वेगवेगळ्या पॅकेजमध्ये वेगवेगळे स्पोर्ट्स आपण करू शकतो. साधारणतः आठशे ते पंधराशे रुपयापर्यंत हे पॅकेज असतात. बोटींच्या वेळेनुसार सर्वात प्रथम आपल्याला स्कुबा डायव्हिंगसाठी घेऊन जातात. थोडक्यात स्कुबा डायव्हिंगचे प्रशिक्षण देऊन आपल्याला स्कुबा डायव्हिंग करता येते. पाण्याखालील कॅमेरा याच पॅकेजमध्ये आपल्याला अवेलेबल होतो.
स्कुबा डायव्हिंग करून मस्त पोहून झाल्यानंतर पॅरासेलिंगसाठी आपल्याला दुसरीकडे दुसऱ्या बोटने जावे लागते. येथे उंच आकाशात आपल्याला पॅरासेलिंगसाठी सोडण्यात येतं. निळभ्र समुद्र आणखीन त्यात वसलेला मालवणचा किल्ला हे छायाचित्र टिपण्याजोगे असते. येथे तुम्हाला वॉटर स्कूटर, बनाना राईड असे वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स करता येतात. येथून तुम्ही परत रूमवर या, आणखीन जेवण करून आराम करा आणि मग संध्याकाळी सूर्यास्त पाहण्यासाठी तारकर्लीला जाऊ शकता. वाहिरीपासून टार्करली दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि तिथून पुढे देवबागचा संगम दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तारकर्लीचा किनारा तसाच देवबागचा किनारा, पण खरी गंमत आहे तो संगम पाहण्याचा. कर्ली नदी आणि समुद्र यांचा संगम पाहून डोळ्याचे पारणेच फिटते. येथे आपण संध्याकाळी शांत समुद्र आणखीन लाटांचा आवाज याचा आनंद घेऊ शकता. सकाळी उठून आपण परतीच्या प्रवासासाठी परत लागू शकता. कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ हे कृपया नक्की कळवावे. लाईक आणखीन सबस्क्राईब नक्की करा.